निळ्याभोर आकाशात विमान चालले फास्ट. निळ्याभोर आकाशात विमान चालले फास्ट. रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. नाव घ्या, नाव घ्या, करू नका गजर. नाव घ्या, नाव घ्या, करू नका गजर. रावांचं नाव घ्यायला नेहमीच असते मी हजर. रावांचं नाव घ्यायला नेहमीच असते मी हजर. ते पुणे 150 किलोमीटर आहे अंतर. मुंबई ते पुणे 150 किलोमीटर आहे अंतर. रावांचं नाव घेते, घास भरवते नंतर. रावांचं नाव घेते, घास भरवते नंतर. जुईची वेणी जाईचा गजरा. जुईची वेणी जाईचा गजरा. आमच्या दोघांवरती सगळ्यांच्या नजरा. आमच्या दोघांवरती सगळ्यांच्या नजरा. काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत. काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत. राव गेले ऑफिसला, मला नाही करमत. राव गेले ऑफिसला, मला नाही करमत. भल्या पहाटे करावी देवाची पूजा. भल्या पहाटे करावी देवाची पूजा. रावांच्या जेवणावर करते मी मजा. रावांच्या जेवणावर करते मी मजा. पावशेर रवा, पावशेर खवा. पावशेर रवा, पावशेर खवा. रावांचे नाव घेते, 1000 रुपये ठेवा. रावांचे नाव घेते, 1000 रुपये ठेवा. मारुतीच्या देवळाला सोन्याचा कळस. मारुतीच्या देवळाला सोन्याचा कळस. रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.